हॅलो, हाय, नमस्कार. मी प्रियंका, माझा चॅनल प्रियंका लाईफ ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाणा मखाण्याचे लाडू तयार करणार आहोत. त्याच्यासाठी अगोदर मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. हे शेंगदाणे मी अगोदर भाजून ठेवले होते, पण मी पुन्हा आता छान त्याला भाजून घेते आहे. भाजून झाले की एका ताटात काढून त्याला संपूर्ण गार करायचं आहे. त्याचसोबत मी एक वाटी खोबरं किस घेतलेला आहे आणि ते पण किस आपल्याला छान भाजून थंड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कढईत मी एक चम्मच तूप घातलेला आहे आणि तुपात दोन वाटी मखाणा घातला आहे आणि मखाणा आपल्याला लो फ्लेमवर आपल्याला संपूर्ण मखाणा छान कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, मखाणा छान कडक झालेला आहे. हा हा पण मखाणा मी संपूर्ण थंड करून घेते. आता आपण दोन चम्मच सनफ्लावर सीड्स आणि त्यात दोन ते तीन चम्मच इथे मी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. त्यात मी एक चम्मच तूप घातलेलं आहे आणि आपल्याला ह्या दोन्ही पण सीड्स छान थोडं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लाल झाले की आपण याला एका ताटात काढून घेऊ आणि संपूर्ण गार करून घेऊ. दुसऱ्या साईडला मी शेंगदाणे भाजून घेतले होते, त्याचे साल काढून घेते आणि संपूर्ण मिश्रण म्हणजे शेंगदाणे, मखाणा, खोबरं किस आणि दोन्ही पण सीड्स ह्या आपल्याला मिश्रणला छान बारीक करून घ्यायचं आहे. खूप पेस्ट करायची नाही, दरदरच ठेवायचं आहे. त्यात मी दुसऱ्या साईडला तुपामध्ये गूळ वितळवून घेते. पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि बारीक केलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला ते संपूर्ण गूळ टाकून मिक्स करायचं आहे. गूळ गरम असल्यामुळे सगळ्यात अगोदर चम्मचनीच त्याला मिक्स करायचं, नंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने संपूर्ण गूळ मिक्स नाही होत, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान एकचदा फिरवून घ्यायचं आणि गूळ छान संपूर्ण मिश्रणामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण लाडू करायला घेऊया. बघा, लाडू छान पटपट वळता येऊन राहिलेला आहे. मी अगोदर दोन हाताने प्रयत्न केला होता लाडू बनवायचा, पण माझ्या हाताने काही जमलं नाही, त्याच्यामुळे मी एका हाताने छान लाडू तयार करते आहे. असेच मी संपूर्ण लाडू तयार करते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. हे लाडू लहान मुलांपासून सर्वजण खाऊ शकतात आणि हेल्दी रेसिपी आहे. नक्की तुम्ही तयार करून बघा आणि कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.